आज राज्यात दहीहंडी उत्सव धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. गोविंदा रे गोपाळा म्हणत आज अनेक दहीहंडी पथकांचा जल्लोष संपूर्ण दिवसभर पाहायला मिळाला. असा जोश आज भाजपा वाडा तालुका आयोजित kudus नाका परिसरात पाहायला मिळाला. वाडा तालुक्यात प्रथमच वाडा तालुका अध्यक्ष मंगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वाडा भाजपा पदाधिकारी यांनी आयोजित केलेल्या या दहीहंडी उत्सवात मोठ्या संख्येने परिसरातील प्रेक्षकांनी गर्दी केली होती. या दहीहंडी उत्सवात पुरुष गटात दहीहंडी फोडण्याचा मान मिळाला तो आम्ही नारेकर या दहीहंडी पथकाला. आयोजकांमार्फत त्यांना रोख रक्कम 66,600 रुपये व भव्य दिव्य ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. तर महिला दहीहंडी फोडण्याचा मान मिळाला तो आई गावदेवी महिला गोविंदा पथक वाडा यांना. तर त्यांना रोख रक्कम 33,333 रुपये व ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. तर दिवसभर अनेक गोविंद पथकांनी सलामी दिली. तसेच दिवसभर उपस्थित प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी संतोष चौधरी उर्फ दादूस यांच्या संगीतमय मैफिलीचे आयोजन करण्यात आले होते. सदर या कार्यक्रमाला दिवसभर भारतीय जनता पार्टी तसेच वाडा तालुक्यातील अनेक मान्यवरांनी भेटी दिल्या. सदर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वाडा तालुका अध्यक्ष मंगेश पाटील यांनी विशेष मेहनत घेतली होती.
वंदे, जय श्रीराम.